सोलापूरमध्ये भाजपा आमदार Gopichand padalkar यांच्या समर्थकाचं राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांच्या कार्यकर्त्यांनी अपहरण केल्याची घटना उघडकीस आली आहे. पोलिसांना माहिती मिळाल्यावर पोलिसांनी आरोपीच्या गाडीचा पाठलाग करत त्यांना अटक केली आहे. पडळकर यांचा कार्यकर्ता शरणू हांडे आणि रोहित पवारांचे समर्थक अमित सुरवसे या दोघात सुरू असलेले राजकीय वैमनस्य टोकाला गेले आहे. पडळकरांचा समर्थक शरणू हांडे यास राहत्या घरासमोरून मारहाण करत अमित सुरवसे याने त्याचे अपहरण केले. मारहाण करत कारमध्ये घालून अपहरण केल्याची थरारक घटना अक्कलकोट रोडवरील साईनगर येथे घडली.
4:30 4:45 दरम्यान उचलले. तिथं अगोदर माझ्या पायाला कोयत्याने मार करून मार लावून मला अधू केले. मग गाडीत घातले आणि पाय बांधून लाथाबुक्क्याने वगैरे मारहाण करून मग तिथून जंगलातनं घेऊन गेले. त्यात बोलता तिथनं निंबाळ म्हणून गाव आहे, त्या स्टेशनला काही टोटल 7 व्यक्ती होते. 7 व्यक्तीमधले 3 व्यक्ती मारायचं नाही असं त्यांचं मत होतं. ते व्यक्ती काय केले, तिन्ही व्यक्ती तिथं निंबाळ स्टेशनच्या जवळपास उतरले.
सोलापूर पोलिसांनी ताबडतोब तपासाची चक्रे फिरवून शरणू हांडे याची सुटका करून अमित सुरवसे यासह 4 जणांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी पाठलाग करत आरोपीचा कर्नाटकातील झळकी येथून शोध घेत रात्री 11च्या सुमारास सोलापुरात आणले. ही माहिती तातडीनं पोलीस आयुक्तालयात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे.
8/2025 रोजी सायंकाळी सुमार सायंकाळी 5:30 वाजता दरम्यान एक इसम नामे विष्णू शरणप्पा हंडे, विष्णू शिवराय हंडे, वय 35, अक्कलकोट राहणार आहे. त्यांना इथं MIDC police station हद्दीत एक पांढऱ्या रंगाच्या टोयोटो गाडीमध्ये 5-6 जण त्यांना हत्यार वगैरे दाखवून धमकावून त्यांना गाडीत पळून नेलं, म्हणजे उचलून नेलं म्हणून इन्फॉर्मेशन होतं. त्या खबरवर DCP Shri Kabade आणि क्राईम DCP Shrimati Patil आणि त्यांच्या पूर्ण चमूनी काम करून विशेष पथक तयार करून जे गाडी कुठे कुठे दिशेने जाण्याच्या शक्यता आहे सर्व दिशे वेगळ्या वेगळ्या टीम्स पाठवण्यात आलं होतं. आणि आम्हाला तांत्रिक मदतीने तपास करून गाडी लोकेट झालं विजापूर जिल्हा कर्नाटक राज्याच्या इंडी तालुक्यामध्ये आणि तिथेही आमची टीम सक्सेसफुली पोहोचलं आणि तिकडचे जे विक्टीम आहेत त्यांना मारहाणी केलेलं होतं आणि चाकूनी काही त्यांना वार पण केलेलं होतं. आणि त्या परिस्थितीत आपलं विशेष पथकांनी आरोपीला ताब्यात घेऊन आणि हे जे विक्टीम आहेत त्यांना सुखरूप रेस्क्यू केले.
पोलीस या सगळ्या प्रकरणाचा सोक्ष मोक्ष करतील आणि जे जे कुणी असतील, रोहित पवार मी आरोप केलाय का? नाही. तुम्ही समोर बघितलं की काय झालंय. महादेव देवकाते कोणाचा कार्यकर्ता आहे? त्यांचा मूळ कार्यकर्ता आहे. तो सांगतोय की तुमच्या गाडीवरती दगड टाकायचं प्लॅनिंग मी केलंय. आणि जर माझ्या गाडीवरती दगड टाकायचं प्लॅनिंग रोहित पवार करत असेल महादेव देवकातेच्या म्हणण्यानुसार, तर शरणू हांडेला मारहाण करण्याचं प्रकरण तेच करू शकतात. त्याशिवाय पुण्याची पोरं कशी काय येऊ शकतील? आणि म्हणून या सगळ्या प्रकरणात पोलिसांच्या वरती आमचा विश्वास आहे, कायद्यावरती आमचा विश्वास आहे आणि नक्की यातून लोकांच्या समोर जे मूळ आरोपी आहेत, जे मूळ जे प्लान करणारी लोक आहेत, ते सगळे लोक पुढे येतील.